काही एक पै घेतले नाही, काय नाही, मग शासनाने यांना दोन कोटी रुपये दिले. नमस्कार. किती दिवस होते तुम्ही इथं?
एकदम छान वाटलं, एकदम मस्त.
एकदम छान. वाव.
हा, एकदम मस्त.
कसं काय झाली इथं झोप झ- झोपायची व्यवस्था झाली?
झोपायची व्यवस्था, चांगली व्यवस्था, पाण्याची व्यवस्था एकदम छान झाली.
स्नानाची विचारतो.
तुमची म्हणजे इतका बरं, म्हणजे कुठल्या प्रकार तकलीफ झाली नाही, काही नाही, काहीच नाही.
स्नान, शौचा शौचाची, स्नानाची, माऊलींची मूर्ती,
हो, एकदम मस्त आनंद. हो हो, एकदम छान, एकदम मस्त, एकदम फर्स्ट क्लास.
वर्ग खोल्या, परिसर, मैदान, स्वच्छता.
हो, पण एकदम छान, एकदम व्यवस्थित.
सात दिवस झालं.
शुक्रवार म्हणजे किती दिवस झाले? शनिवार, रविवार, आठ दिवस झाले.
शुक्रवार आज आठ दिवस झाले.
हां, तेच विचारतो तुम्हाला. कुठल्या भागात आले तुम्ही?
सगळे. हा,
कसं वाटलं इथं?
आनंद वाटते,
छान वाटलं,
काय त्रास झाला?
आनंद वाटते.
छान वाटलं इथं, मस्त वाटलं.
हां, माऊलींची मूर्ती आमची, दर्शन घेत होते रोज?
हा,
The- the-
स्वच्छता,
आनंद झाला बाबा.
जेवण वगैरे छान होतं, सर्व छान होतं,
स्वच्छता,
माऊली काय म्हणतात तुम्ही?
चांगलं वाटलं आम्हाला.
लाइटिंग लाइटिंग
हा,
लाईट वगैरे पण छान होती. फक्त
व्यवस्थित
नाही नाही लाईट.
चार्जर.
झाला कार्यक्रम, व्यवस्थित झाला, चांगली सोय झाली, पद्धतशीर झाला, चांगला झाला, व्यवस्थित झाला कार्यक्रम चांगला,
जेवण पण छान होतं.
काय कुणाला इथं पैसे वगैरे दिले?
अतिशय आनंद
नाही नाही, कोणाला काही नाही.
चांगला झाला.
लय भारी कार्यक्रम झाला. हे पहिली बरं सोहळा,
आता कुठल्या भागात आले तुम्ही?
माऊली.
एवढं सोहळा भारी.
तुम्ही कुठल्या भागात आले?
उद्या
कोणत्या भागात आले?
हा,
कुठून आले? मी लेला म्हणून बुवा, अं, बिदर जिल्हा, कर्नाटक.
कुठून? कर्नाटक. वा वा.
आम्ही सांगली जिल्हा, सांगली जिल्हा.
कर्नाटक, बिदर जिल्हा. हा.
मी मी ह्या शाळा आहे, संस्था आहे.
सगळं लाईट ही सगळं व्यवस्थित मिळाले आम्हाला. घरातल्यासारखं राहिलो आम्ही.
सांगणं आहे हे कुठलं आपण केलं आहे हे सांगणं नाही आहे, परंतु ह्यातनं प्रेरणा मिळून अशी विधायक कार्य मोठ्या प्रमाणावर जेव्हा समाजात होतात तेव्हा समाजातल्या सर्वांनी त्याला हातभार लावला तर आज जो यश या सोहळ्याला मिळालं ते यश पुढच्याही सर्व सोहळ्यांमध्ये मिळत राहील, म्हणून या सर्व गोष्टी सांगितल्या. असो, मला आनंद आहे की देवस्थान, ग्रामस्थ यांनी ज्या ज्या जबाबदाऱ्या आम्हाला टाकल्या ती आम्हाला सेवा करण्याची माऊलींची संधी दिली, त्याबद्दल मी देवस्थानचंही आणि ग्रामस्थांचंही अत्यंत आभारी आहे. आणि असंच आम्हाला प्रत्येक मोठमोठ्या भव्य या अशा सोहळ्यामध्ये त्यांनी सहभागी करून घ्यावं अशीच अपेक्षा करतो.